सगळ्यांना नमस्कार, मी प्रिया आणि आज आपण बनवणार आहोत अगदी सोपं आणि झटपट तयार होणारं तांदळाच्या पिठापासून आज आपण bonda तयार करणार आहोत. खायला कुरकुरीत आणि चविष्ट, संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी एकदम परफेक्ट आहे. हे bonda बनवणे जितकं सोपं आहे तेवढंच ते चविष्ट आहे. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. बोंडे बनवण्यासाठी सुरुवातीला एका भांड्यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. यामध्येच अर्धी वाटीपर्यंत गव्हाचं पीठ घालणार आहोत. यामध्ये गव्हाच्या पिठाऐवजी अर्धी वाटीपर्यंत आपण इथे मैदासुद्धा घालू शकतो. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. यानंतर अर्धा चमचा खाण्याचा सोडा, एक चमचा तेल आणि थोडंसं कमी एक वाटीपर्यंत थ्री फोर्थ कप यामध्ये दही घालणार आहोत. इथे दही हे थोडंसं आंबट आहे. जर दही आंबट नसेल तर यामध्ये अर्धा ते एक चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. यामध्ये दही घातल्यानंतर हाताने एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पिठाला छान असं भिजवून घेणार आहोत. यामध्ये दही घातल्यामुळे पाणी हे जास्त लागणार नाही, त्यामुळे बघतच यामध्ये पाणी आपल्याला घालायचं आहे. पिठाला इथे खूप जास्त पातळ तयार करण्याची गरज नाही. इथे आपण बघू शकतो पीठ हे थोडंसं घट्टसरच आपण भिजवून घेतलेलं आहे. असं पीठ भिजवून घेतल्यानंतर आता हे पीठ हाताने छान फेटून घ्यायचं आहे. पिठात हवा मिक्स होण्यासाठी हातानेच नीट फेटा, म्हणजे बोंडे हलके आणि कुरकुरीत तयार होणार. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हातानेच फेटून घ्यायचं आहे. कमीत कमी पाच मिनिटांपर्यंत एकसारखं आपल्याला पिठाला फेटून घ्यायचं आहे. जितकं जास्त फेटाल तितकेच बोंडे मऊसर आणि छान तयार होणार. पाच मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे फेटून घेतल्यानंतर यावरती झाकण लावून कमीत कमी एक तास किंवा दोन तासासाठी यावरती झाकण लावून ठेवून देऊ. जर वेळ असेल तर दोन तास ठेवा, नाहीतर एक तास हे भरपूर होणार. इथे मी दोन तासानंतर दाखवत आहे. पीठ हे छान असं भिजलं गेलं आहे. आता यामध्ये एक चमचा जिरे, दोन हिरवी मिरची बारीक चिरून, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्त्याचे पाने घालायचं आहे. हे सगळे यामध्ये घातल्यानंतर हाताने चांगल्या प्रकारे एकदा मिक्स करून घेऊ. परत या पिठामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकतो किंवा आल्याचे तुकडे किसून किंवा बारीक असं कट करून सुद्धा यामध्ये घालू शकतो. पीठ हे मिक्स करून घेताना यामध्ये चवीनुसार मीठ झालं आहे की नाही ते सुद्धा एकदा बघून घ्यायचं आहे. तर इथे पीठ तयार आहे. आता आपण बोंडे बनवायला सुरुवात करूया. आता इकडे गॅसवरती कढईमध्ये तेल हे गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. मध्यम आचेवर तेल हे छान असं गरम झालेलं आहे. तेल हे गरम झाल्यावर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पीठ हातात घेऊन तेलामध्ये सोडायचं आहे. कढईमध्ये जेवढे मावतील तेवढेच आपल्याला बोंडे इथे तयार करून घ्यायचं आहे. बोंडे हे तळून घेताना गॅसची आच इथे मध्यम ठेवायचा आहे. मध्यम आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत बोंडे हे आपण तळून घेणार आहोत.
झाऱ्याने एकसारखं असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे बोंडे एकसारखं असं तळले जाणार. मध्यम आचेवरच सोनेरी रंग होईपर्यंत तळून घ्यायचा आहे, म्हणजे बोंडे हे आतपर्यंत छान असं शिजले जाणार. मध्यम आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतल्यानंतर आता तयार झालेले हे बोंडे झाऱ्याने एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने उरलेले पिठाचे देखील बोंडे हे तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बोंडे हे तळून घेताना तेल हे मध्यम आचेवर गरम करून घ्यायचं आहे. बोंडे हे तेलात सोडल्यानंतर गॅसची आच हे मध्यमच ठेवायचं आहे, त्यामुळे बोंडे हे आतपर्यंत छान असं शिजले जाणार. तर अशा प्रकारे तांदळाच्या पिठाचे कुरकुरीत आणि चविष्ट बोंडे हे इथे बनवून तयार झाले आहे. तयार झालेले हे बोंडे नारळाच्या चटणीसोबत किंवा हिरवी चटणीसोबत आपण हे सर्व करून घेऊ शकतो. नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.